Migraine ही अशा पद्धतीची एक डोकेदुखी आहे की ज्याच्यामध्ये जगभरातील लाखो लोकांना याचा त्रास आहे. साधारणपणे मायग्रेन म्हणजे डोक्याच्या एका बाजूला असणारी डोकेदुखी, डोळ्याच्या आजूबाजूला असणारं दुखणं, त्याच्याबरोबर होणारी मळमळ, चक्कर असे त्रास, त्याचबरोबर मोठ्या आवाजाने किंवा डोळ्यावर जर लाईट पडत असेल तर त्याचा होणारा त्रास, अशी साधारण ही मायग्रेनची मुख्य लक्षणं असतात. पण प्रत्येक केसमध्ये मायग्रेनमध्ये ही सगळी लक्षणं जशीच्या तशी दिसतील असं नसतं. बऱ्याच वेळा लक्षणामध्ये रुग्ण परत्वे फरक पडू शकतो.
नमस्कार, मी doctor Ravindra Patil, consultant neurosurgeon and director, Samarth Neuro and Super Speciality Hospital, Sangli Miraj Road, Miraj. Samarth Hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं 100 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जे की फक्त मेंदू, मणका आणि अपघाताच्या रुग्णांसाठी सदैव तत्पर आहे.
संशोधनामध्ये मायग्रेनची कारणं ज्यावेळी शोधली गेली तर त्याच्यामध्ये काही वेळा अनुवंशिक कारण हे एक महत्त्वाचं मानलं गेलं. म्हणजे मायग्रेनचा कौटुंबिक इतिहास असलेल्या व्यक्तींना मायग्रेन होण्याची शक्यताही जास्त असते. म्हणजे तुमच्या आई, भाऊ, वडील यांना जर मायग्रेनचा त्रास असेल तर अशा केसेसमध्ये मायग्रेन तुम्हाला असण्याची शक्यता जास्त असते. मायग्रेनच्या अतिसंवेदनशीलतेशी संबंधित काही जीन्स ओळखले गेले आहेत आणि जे या विकाराच्या अनुवंशिक स्वरूपावर प्रकाश टाकतात. मायग्रेनमध्ये मेंदूच्या सामान्य कार्यामध्ये व्यत्यय येतो असं मानलं जातं. सिरोटोनिनसारख्या न्यूरोट्रान्समीटरमधील असंतुलन हे महत्त्वपूर्ण भूमिका ह्याच्यामध्ये बजावतं. एकेकाळी मायग्रेन हा प्रामुख्याने रक्तवाहिन्यासंबंधीचा विकार मानला जात होता, ज्यामध्ये रक्तप्रवाहातील बदल हे वेदनांना कारणीभूत ठरतात. विविध बाह्य घटक म्हणजे बाहेरचे गोष्टीसुद्धा अशा व्यक्तीमध्ये मायग्रेन वाढवू शकतात. सामान्यपणे जे काही ट्रिगर्स असतात त्याच्यात काही खाद्यपदार्थ, उदाहरणार्थ चॉकलेट, कॅफिन किंवा स्त्रियांमधले काही हार्मोनल्स बदल जसे की मासिक पाळी दरम्यान तणाव, झोपेची कमतरता किंवा चमकणारे दिवे, मोठा आवाज यासारख्या गोष्टीमुळे सुद्धा मायग्रेनचा त्रास हा वाढू शकतो. ज्यांना सतत मायग्रेनचा त्रास आहे अशा लोकांनी आपल्या डोकेदुखीसाठीचे जे ट्रिगर घटक आहेत, म्हणजे कशामुळे आपली डोकेदुखी वाढते हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे समजा असे घटक जर आपण प्रतिबंधित केले तर मायग्रेनचे अटॅक आपले कमी होऊ शकतात आणि त्याचवेळी प्रतिबंधात्मक किंवा उपचारात्मक औषधांची आवश्यकता सुद्धा आपल्याला कमी होते. मायग्रेन डोकेदुखीचा आणखी एक अनोखा मुद्दा म्हणजे प्रोड्रोम, म्हणजे हा मायग्रेनचा एक सुरुवातीचा पहिला टप्पा असतो आणि ज्याच्यामध्ये डोकेदुखी सुरू होणार आहे असे संकेत दिले जातात. ह्या टप्प्यामध्ये जर आपण उपचार केले तर मायग्रेनच्या हल्ल्याची जी तीव्रता आहे ती कमी होते. शिवाय अंधाऱ्या खोलीत शांत झोपल्यानं बऱ्याच रुग्णांना मदत होते किंवा अगदी एक कप चहा कॉफीनं देखील मायग्रेनच्या वेदना कमी करण्यास मदत होते. मायग्रेनचे अटॅक्स कमी करण्यासाठी निरोगी जीवनशैलीचा वापर करणं हे खूप गरजेचं असतं, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने नियमित व्यायाम, आपण स्वतःला हायड्रेट ठेवणं म्हणजे भरपूर पाणी पिणं आवश्यक असतं. झोपेची आणि खाण्याची वेळ ही स्ट्रिक्ट ठेवणं, त्याचबरोबर जंक फूड अवॉइड करणं किंवा जे काही आपले काही ट्रिगरिंग फॅक्टर असतात की असे घटक की ज्याच्यामुळे आपली डोकेदुखी वाढते, तर असे घटक टाळणं हे खूप गरजेचं असतं. मायग्रेनच्या तीव्र आणि प्रतिबंधात्मक उपचारासाठी अनेक औषधं उपलब्ध आहेत. तीव्र औषधं जसे की ट्रिप्टन्स, बीटा ब्लॉकर्स, अँटीकन्व्हल्जंट्स आणि अँटीडिप्रेसंट्स सह काही प्रतिबंधात्मक औषधंही वारंवार किंवा गंभीर मायग्रेन असलेल्या व्यक्तींसाठी लिहून दिली जातात. जशी अनेक मायग्रेन औषधं काउंटरवर उपलब्ध असू शकतात, तरीसुद्धा तुमच्या नियमित मायग्रेनच्या औषधांसाठी डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन घेणं हे अतिशय योग्य असतं. मग ते प्रतिबंधात्मक औषधं असोत किंवा उपचारात्मक औषधं असोत. बायोफीडबॅक आणि कॉग्नेटिव्ह बिहेवियरल थेरपी यासारख्या वर्तणुकीशी संबंधित थेरपी व्यक्तींना मायग्रेनचे व्यवस्थापन करण्यास मदत करू शकतात आणि त्यांना ताणतणाव आणि वेदनावरील शारीरिक प्रतिक्रिया ओळखण्यास आणि नियंत्रित करण्यास शिकवू शकतात. बायोफीडबॅकमध्ये स्नायूंचा तणाव आणि हृदयगती यासारख्या शारीरिक क्रियांचे निरीक्षण आणि नियंत्रण समाविष्ट असतं. जर कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी मायग्रेनशी संबंधित विचारपद्धती आणि वर्तन बदलण्यावर लक्ष केंद्रित करते. मायग्रेन ही एक जटिल न्यूरोलॉजिकल आजार आहे, ज्याच्यामध्ये काही वेळा अनुवंशिक घटक कारणीभूत आहेत, काही वेळा तुमची शारीरिक स्थिती कारणीभूत असते, काही वेळा बाहेरचे घटक तुमच्या मायग्रेनला परिणाम करू शकतात. तर अशा केसेसमध्ये मायग्रेनचं मूळ कारण किंवा त्याचे ट्रिगरिंग फॅक्टर्स हे आयडेंटिफाय करणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर तुमची जीवनशैली, तुमचा आहार, तुमचा व्यायाम ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने मॅनेज करणं हे खूप गरजेचं असतं.